उद्देश: न्यूटनच्या गतिविषयक नियमांवर आधारित दैनंदिन जीवनातील विविध उपकरणांची माहिती मिळवणे. प्रस्तावना. बऱ्याच वेळा आपल्याला सभोवतालच्या वस्तूंची हालचाल होताना दिसते. हालचाल होणाऱ्या वस्तू गतिमान आहेत असे आपण म्हणतो. या वस्तू गतिमान होण्यासाठी बलाची आवश्यकता असते. बलामुळे स्थिर वस्तू गतिमान होते. गतिमान वस्तूची चाल व दिशा बदलते. गतिमान वस्तू स्थिर होते. परंतु बल प्रयुक्त केल्याशिवाय आपली मूळची स्थिती न बदलण्याची प्रवृत्ती प्रत्येक वस्तूमध्ये असते. गरज. वस्तूच्या स्वतःहून आपली मूळ स्थिती न बदलण्याच्या प्रवृत्तीला जडत्व असे म्हणतात. म्हणूनच बाहेरून बल प्रयुक्त न केल्यास विराम अवस्थेतील वस्तू विराम अवस्थेत राहते आणि गतिमान अवस्थेतील वस्तू गतिमान अवस्थेतच राहते. तसेच जेव्हा एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूवर बल प्रयुक्त करते तेव्हा होणाऱ्या आघाताची तीव्रता ही त्या वस्तूचे वस्तुमान व वेग या दोन्हीवर अवलंबून असते. मग दुसरी वस्तूसुद्धा पहिल्या वस्तूवर बल प्रयुक्त करत असेल का? प्रयुक्त केलेल्या बलाचा परिणाम काय होतो? या सर्व गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी या उपक्रमाची गरज आहे. कार्यपद्धती. विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 मधील प्रकरण गतीचे नियम याचा आम्ही शाळेत अभ्यास केला आहे. तसेच विज्ञान शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आणि इंटरनेटच्या सहाय्याने न्यूटनच्या गतिविषयक नियमांवर आधारित उदाहरणांची माहिती मिळवली. निरीक्षणे. न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम. जर एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्यरत नसेल तर तिच्या विराम अवस्थेत किंवा सरळ रेषेतील एकसमान गतीमध्ये सातत्य राहते. दैनंदिन जीवनातील उदाहरणे. न्यूटनच्या गतिविषयक पहिल्या नियमालाच जडत्वाचा नियम असे म्हणतात. पहिला प्रकार विराम अवस्थेचे जडत्व. झाडाची फांदी हलवल्यानंतर फळे खाली पडतात.
2. गतीचे जडत्व. विजेच्या पंख्याचे बटन बंद केले तरी काही काळ तो फिरतच राहतो. 3. दिशेचे जडत्व. चाकूला धार लावताना धार लावणाऱ्या चाकाच्या स्पर्शरेषेवरून ठिणग्या उडताना दिसतात. न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम. संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संवेगाचे परिवर्तन बलाच्या दिशेने होते. दैनंदिन जीवनातील उदाहरणे. क्रिकेटमध्ये खेळाडू चेंडू झेलताना आपले हात मागे खेचतो, त्यामुळे त्याचा हात आणि चेंडूची गती यांचा कालावधी वाढतो. चेंडूचा संवेग कमी झाल्याने हातावर आघात कमी होतो. न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम म्हणजेच त्वरणाचा नियम म्हणूनही ओळखला जातो. याप्रमाणे एखाद्या वस्तूवर कार्य करणाऱ्या बलाचे परिमाण हे त्या वस्तूवर कार्य करणाऱ्या वस्तुमान आणि त्वरण यांच्या गुणाकाराएवढे असते. म्हणजेच समान बल प्रयुक्त केले दोन वस्तूंवर तर कमी वस्तुमानाची वस्तू अधिक त्वरणित होते, जास्त गतिमान होते आणि अधिक वस्तुमानाची वस्तू कमी प्रमाणात त्वरणित होते. न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम. प्रत्येक क्रियाबलास समान परिमाणाचे त्याचवेळी प्रयुक्त होणारे प्रतिक्रिया बल अस्तित्वात असते व त्यांच्या दिशा परस्पर विरुद्ध असतात. दैनंदिन जीवनातील उदाहरणे. जेव्हा बॅटने चेंडूला मारले जाते तेव्हा चेंडूसुद्धा बॅटवर समान प्रतिक्रिया बल विरुद्ध दिशेने प्रयुक्त करतो. चेंडूवर प्रयुक्त झालेल्या बलामुळे त्याला जास्त वेग प्राप्त होतो, तर प्रतिक्रिया बल बॅटवर प्रयुक्त झाल्यामुळे बॅटच्या पुढच्या दिशेने होणाऱ्या गतीचा वेग कमी होतो. जेव्हा बंदुकीतून गोळी मारली जाते तेव्हा बंदूक गोळीवर बल प्रयुक्त करते आणि त्यामुळे गोळीला अधिक वेग प्राप्त होतो. त्याचवेळी गोळी देखील समान बल विरुद्ध दिशेने बंदुकीवर प्रयुक्त करते, त्यामुळे बंदूक कमी वेगाने विरुद्ध दिशेला गतिमान होते. अग्निबाणातील इंधन प्रज्वलित होते तेव्हा रासायनिक क्रियांमुळे त्याचे ज्वलन होते. ज्वलनाद्वारे निर्माण झालेले वायू अग्निबाणाच्या शेपटीकडील बाजूस असणाऱ्या लहान छिद्राद्वारे प्रचंड वेगाने बाहेर जातात. या वायूमुळे अग्निबाणावर तेवढ्याच परिमाणाचे बल विरुद्ध दिशेने प्रयुक्त केले जाते. यालाच प्रतिक्रिया बलाने अग्निबाणाच्या पुढच्या दिशेने प्रक्षेपित केला जातो.
निष्कर्ष: न्यूटनच्या गतिविषयक तीनही नियमांवर आधारित आपल्या दैनंदिन जीवनात अशा अनेक उदाहरणांचा आपण दररोज उपयोग करत असतो.